सावनेर तालुक्यातील पंजाबराव खैरी येथील Kanak cotton industries ginning pressing and oil मिलमध्ये दोन मजुरांचा कापसाच्या गंजीखाली दबून मृत्यू झाला आहे.
दिनांक अठरा डिसेंबर रोजी प्रेस मशीनवर काम करत असताना अचानक मशीनमध्ये बिघाड झाल्यामुळे काम थांबले. त्यामुळे वीर माराम भील आणि पुखराज भील हे जिनिंगमधील कापसाच्या गंजीवर जाऊन झोपले होते. यावेळी गाढ झोपेत असताना मध्यरात्री त्यांच्यावर कापसाची गंजी कोसळली. यावेळी तिथे कुणीही नसल्यामुळे ते दोघे गुदमरून मृत पावले. यावेळी दोघांनाही शासकीय रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या प्रकरणी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास खापा पोलीस स्टेशनचे ठाणेदार मनोज खडसे करत आहेत. प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.